पुन्हा एकदा लॉक करून दाखवतो. मशीन जागा सोडत नाही, जागेवरून हलत नाही. यामध्ये बघू शकताय लॉक केलेला आहे, लॉक केल्यावर हलत नाही. मी लॉक काढतो, मागं ओढलं बघ. मी असं डिटेलमध्ये कोणीच टाकत नाही. agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी केलेली कंपनी आहे. आणि जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो, कारण आपले कसं असतं जे हाय ते हाय, नाही ते नाही. प्रकारे हे कापत आहे. आणि आपला ॲग्रीनीरचा चेनसॉ किती पॉवरफुल आहे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer ॲग्रो मशिनरी सातारामध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेच सारे आपले शेतकरी बांधव आपले व्हिडिओ पाहतात, प्रचंड सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सुद्धा मी तुमचा आभारी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज असं जबरदस्त असं मशीन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी वर्गासाठी. यामध्ये शेतकरी मित्रांनो, हे मॉडेल आहे, हे agrineer Chain Saw machine आहे आणि या चेनसॉच्या मदतीने आपण झाडे, झाडाच्या फांद्या या आपल्या कापू शकतो. या व्हिडिओमध्ये आपली ही तिन्ही मॉडेल आहे, या तिन्ही मॉडेलचा लाईव्ह डेमो, त्यानंतर त्याचं अनबॉक्सिंग, हे कशा प्रकारे चालतंय, त्याची किंमत, सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, हा व्हिडिओ शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे. जे आपला वखारीचा व्यवसाय करतात, लाकूड कापायचा व्यवसाय करतात, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आपल्या फायद्याचा आहे. तर शेतकरी मित्र, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे आपलं चेनसॉचं मॉडेल आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, हे अठरा इंचीचं आपलं agrineer ब्रँडमध्ये आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या ज्या मशिनरी आहेत त्या सगळ्या आपण agrineer ब्रँडमध्ये विकतो. शेतकरी मित्रांनो, आपण काय इकडून चार तिकडून चार, त्यानंतर स्पेअर पार्ट नसतात असं काय असं काय नाही. आपण जे काय मशीन कोणतं लॉन्च करतो किंवा आपण शेतकऱ्यांना देतो तर सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे एनी टाइम असतात. कारण शेतकरी मित्रांनो, आपली ही कंपनी आहे agrineer ॲग्रो मशिनरी, ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली. महाराष्ट्रातील पहिली कंपनी जी आपल्या शेतकरी बांधवांना उच्च दर्जाच्या मशिनरी पुरवते. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या ब्रँडमध्ये मशीन विकतो. तेव्हा शेतकरी मित्रांनो, कोणतंही मशीन घेत असताना स्पेअर पार्ट बघत जावा, त्या कंपनीचं नाव बघत जावा, रेप्युटेशन बघत जावा आणि ब्रँड ब्रँड असतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण एनी टाइम हा स्पेअर्स आणि स्टॉक एनी टाइम आपल्याकडे असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्व्हिसमध्ये कोणता प्रॉब्लेम येत नाही, एनी टाइम आपण सर्व्हिस द्यायला तयार असतो. त्यामध्ये आता सर्वात पहिल्यांदा शेतकरी मित्रांनो, आपण अठरा इंचाचं हे जे आपलं मॉडेल आहे agrineer Chain Saw, agrineer ब्रँडमध्ये आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमो सुद्धा दाखवतो. हा जो गाईड बार आहे कशा प्रकारे चालतंय आणि उच्च दर्जाचं मशीन लॉन्च केलंय. चेनसॉ मध्ये चेन सुद्धा बघू शकता, चांगल्या दर्जाची चेन आहे. त्या मशीन सोबत तुम्हाला मॅन्युअल भेटणार आहे, टूलकिट भेटणार आहे. आणि त्यानंतर हा बघू शकता, हा कव्हर आहे, जो आपला चेनसॉचा कव्हर सुद्धा या मशीन सोबत तुम्हाला मिळणार आहे. बावीस इंचामध्ये शेतकरी मित्रांनो हे मॉडेल आहे. बावीस इंचीचं बघू शकता हा चेनसॉ आणि जबरदस्त असं मशीन हे सुद्धा लॉन्च केलेलं आहे आपण आणि आपल्या ब्रँडमध्ये आहे. यासोबत सुद्धा तुम्हाला बघू शकताय की टुटी ऑइल आणि आपलं पेट्रोल मिक्स करण्यासाठी हा जो आपल्याला हे काय म्हणतात त्याला, हा जो बॉक्स आहे तो बॉक्स आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला सोबत हे टूलकिट सुद्धा मिळणार आहे, त्यामध्ये स्पॅनर येतात. त्यानंतर बघू शकता हे पॉकेट टाईप आपल्याला हे दिलेलं आहे, त्यामध्ये आपण स्पॅनर आहे ते ठेवू शकतो. त्यानंतर आपलं हे मॅन्युअल आहे आणि आपला हा जो चेनसॉचा कव्हर आहे तो कव्हर सुद्धा या मशीन सोबत येणार आहे. त्यामध्ये हे बावीस इंची झालं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो अठ्ठावन्न सीसी मध्ये बावीस इंचीचं प्रीमियम मॉडेल आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेलं आहे. तेच हे असं जबरदस्त असं मशीन आपल्या ब्रँडमध्ये बघू शकता, agrineer ब्रँडमध्ये आपण शेतकरी बांधवांना आपल्या मशीन्स देत असतो. या मशीन सोबत सुद्धा तुम्हाला बघू शकता हे ऑइलचं हे जे बिन आहे हे बिन तुम्हाला येणार आहे. त्यानंतर सोबत तुम्हाला हे चेनसॉचं मॅन्युअल आहे, टूलकिटमध्ये सर्वच पार्ट येतात. त्यानंतर बघू शकताय की हे जे गार्ड आहे तो गार्ड सुद्धा या मशीन सोबत आपल्याला येत असतो. आणि शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, बघू शकता agrineer ब्रँडमध्ये आपण मशीन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. अठ्ठावन्न सीसी मध्ये बावीस इंचचं हे जे आपले मॉडेल आहे आपल्या शेतकरी वर्गासाठी आपण लॉन्च केलेलं आहे. जबरदस्त अशी तीनही मॉडेल आहे, तिन्ही मॉडेलचा लाईव्ह डेमो सुद्धा दाखवणार आहे. मशीन सोबत काय काय येतं आणि agrineer ब्रँडमध्ये हे मशीन आहे ते शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. आणि हे जे सर्व स्पेअर पार्ट आहे ते एनी टाइम आपल्याकडे अवेलेबल असतात, त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपली स्पेअरची काही काळजी करायची गरज नाही. यानंतर शेतकरी मित्रांनो या मशीनचा लाईव्ह डेमो कसं चालतंय हे आपण आता लाईव्ह बघूया. शेतकरी मित्रांनो लाईव्ह डेमोच्या आधी या मशीनची टेक्निकल माहिती थोडीशी मी तुम्हाला देतो. या मशीनला बघू शकताय की इकडे agrineer ब्रँडमध्ये मशीन लॉन्च केलेलं आहे आणि इकडे बघू शकताय की आपलं जे ऑइल आहे जे आपल्या चेनला सप्लाय होतं ते आपलं जे ऑइल आहे वीस डब्ल्यू चाळीसचं जर ऑइल तरी वापरलं तरी चालू शकतं यामध्ये. आणि त्यानंतर बघू शकता हे टुटी ऑइल यासोबत आपल्याला मिक्स करायला लागतं. आणि बघू शकता हे आपला नॉब आहे तो पेट्रोलचा नॉब आहे. पेट्रोलमध्ये टुटी ऑइल टाकायचं आणि आपल्या एका ता एका लिटर पेट्रोलला चाळीस एम एल टुटी ऑइल टाकल्यानंतर हे ह्या नॉब उघडून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपला चेन चेनला जो आपलं ऑइल सप्लाय होतं ते ऑइल आहे ते इकडे टाकायचं. एवढा असा मेंटेनन्स आहे आणि मेंटेनन्स असा काहीच नाही, जबरदस्त असं मशीन आहे. याला आपण अशी लॉक सिस्टीम दिलेली आहे, ज्यावेळी हे थटतं थटतं त्यावेळी जाव्यावर चेन आपली लॉक होते आणि एकदम असं स्टॉपर सिस्टीम आपण या मशीनला दिलेली आहे. त्यामुळे मशीन आपल्या अंगावर येणार नाही, नॉर्मल आपण एकदम इझी आणि लाईट वेट आहे मशीन. बघू शकता हे तीन साडेतीन किलोपर्यंत हे वेटमध्ये बघू शकता मशीन जबरदस्त असं मशीन केलेलं आहे. आणि कोणी एक माणूस त्याला सिंगल आपल्या झाडावरून जाऊन सुद्धा त्यामध्ये हे कटाई करू शकतो, कापू शकतो. जबरदस्त असं लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बघू शकता की आपल्याला हा जो बबल आहे आपली एअर काढण्यासाठी फ्युएलला असा बबल दिलेला आहे. हे बघू शकता असं दाबल्यानंतर बघू शकता हे पेट्रोल आपण पुढे पुढे असं सरकते, इंजिनला सप्लाय होते. चालू करताना फक्त हे सात आठ वेळा दाबायचं, त्यानंतर हे चालतंय. त्यानंतर हा चोक आहे, चोक सुद्धा आपण या मशीनला दिलेला आहे. बघू शकता चोक वडून मशीन चालू करू शकताय, झाल्यानंतर मशीन त्यानंतर चोक बंद करू शकताय. पलीकडे बघू शकता इकडे ऑन ऑफ स्विच दिलेला आहे, झिरो म्हणजे बंद असते, वन म्हणजे चालू असते. असं जबरदस्त मशीन लॉन्च केलेलं आहे. हँडलला सुद्धा ग्रीप दिलेला आहे बघू शकता हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची सेफ्टी, ज्यावेळी हा लिव्हर दाबून दाबू त्यावेळीच बघू शकता हे मशीन रन होणार आहे. जर आपला वरचा हात जर हात निसटला, हे दाबलं नाही आणि नुसतं रेस दिलं तरी मशीन काय आपली जागा सोडत नाही, चालत नाही. आणि लॉक सुद्धा बघू शकता, इथं काय झालं काय वेगळं काय वाटलं की लगेच आपण इथंच बंद करू शकतोय.
चालू बंद इथंच दिलेलं आहे. अशा प्रकारे चालू बंदचं बटन सुद्धा जबरदस्त असं मशीन लॉन्च केलेलं आहे agrineer ब्रँडमध्ये. आणि शेतकरी मित्रांनो, सांगायचं म्हणजे बघू शकता सेफ्टीला विशेष करून आपल्या शेतकरी बांधवांना सेफ्टी महत्वाची आहे. आणि बावीस इंचीमध्ये बघू शकता अठ्ठावन्न सीसी मध्ये आपलं जबरदस्त इंजिन लॉन्च केलेलं आहे. लॉकिंग सिस्टीम सुद्धा दिलेली आहे. आणि एकंदरीत या मशीन बघू शकता आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्यात आहे. लाकूड कापणारे व्यव-, व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे मशीन कधीही बेस्ट आहे. आणि नाव सुद्धा आपण दिलेलं आहे प्रीमियम. प्रीमियम कशा प्रकारे प्रीमियम काम करते ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे.
शेतकरी मित्रांनो, मशीन चालू करून दाखवतो. बघू शकताय की ज्यावेळी हे दाबू, हे दाबल्यानंतर ज्यावेळी हा खालचा रेस देऊ त्यावेळीच आपलं हे मशीन चालतंय. आणि अतिशय हलकं असं मशीन आहे. आणि आवाज सुद्धा बघू शकता, फायरिंग बघू शकताय. त्यानंतर मी तुम्हाला म्हणलं की ते लॉकिंग सिस्टीम सुद्धा आहे, त्यामध्ये ते असं पुढे गेल्यानंतर लॉक होतंय, किती रेस द्या मशीन हलत नाही. हे लॉकिंग सिस्टीम सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर हे असं मागं ओढायचं, मागं ओढल्यानंतर असं जबरदस्त असं मशीन लॉन्च केलेलं आहे आणि आपल्या सेफ्टीला धरून चालणारं मशीन आहे. बघू शकता, मी पुन्हा एकदा लॉक करून दाखवतो. मशीन जागा सोडत नाही, जागेवरून हलत नाही. यामध्ये बघू शकताय लॉक केलेला आहे, लॉक केल्यावर हलत नाही. लॉक काढतो, मागं ओढलं, बघू शकता. हे असं डिटेलमध्ये कोणीच सांगत नाही. agrineer कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी केलेली कंपनी आहे. आणि जे काय आहे ते लाईव्ह दाखवतो, कारण आपलं कसं असतं जे हाय ते हाय, नाही ते नाही. शेतकरी मित्रांनो, मशीनचा लाईव्ह डेमो घेत असताना हे मशीन कसं चालतंय लाईव्ह बघू शकताय. त्यामध्ये झाडाची फांदी आहे ती आपण कापून दाखवणार आहे आणि मशीन कसं चालतंय तुम्ही लाईव्ह बघा. मशीन चालू करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघू शकताय आपला ॲग्रीनीरचा जो चेनसॉ आहे, झाडाचे फांदी आहे त्यानं कापलेले आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो या झाडाच्या फांद्या कशा प्रकारे बारीक करतंय तुम्ही लाईव्ह बघू शकता. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण झाडे झाडाच्या फांद्या सहजरित्या कापू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो जबरदस्त असं मशीन आपण लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो बघू शकताय या चेनसॉचा लाईव्ह डेमो. शेतकरी मित्रांनो हे जे लाकूड आहे ते कापून दाखवूया, लाईव्ह दाखवूया की कशा प्रकारे हे काम करतंय. मशीन चालू करूया. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघू शकताय की झाडू कशा प्रकारे हे कापत आहे.
आणि आपला ॲग्रीनियरचा चेनसॉ किती पॉवरफुल आहे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. जबरदस्त असं मशीन लॉन्च केलेलं आहे आपण आपल्या शेतकरी वर्गासाठी. आणि हे मशीन कसं चालतंय तुम्ही स्वतः लाईव्ह बघू शकताय शेतकरी मित्रांनो. हा जो लाईव्ह डेमो आहे आपल्या शेतकरी वर्गासाठी, आपली कंपनी लाईव्ह डेमो देत असते. मशीनचा परफॉर्मन्स तुम्ही स्वतः बघू शकताय. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत हे आपलं हे झाड आहे ते त्यांना कापलेलं आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्या लाकडाचे दोन भाग झालेले आहेत आणि जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आपण शेतकरी वर्गासाठी. यानंतर बघू शकताय आपलं अठरा इंची, बावीस इंची, प्रीमियम, क्लासिक असे आपल्याकडे तिन्ही मॉडेल आहेत. यामध्ये लाईव्ह डेमो मध्ये मशीनचा तुम्हाला अंदाज आला असेल कशा प्रकारे मशीन काम करते आणि आपल्या लाकूड व्यावसायिकांसाठी हे मशीन कधी बेस्ट आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या चेनसॉ मशीनचा लाईव्ह डेमो तुम्हाला दिला. तिन्ही मॉडेल बघू शकता आपले अठ्ठावन्न सीसी मध्ये आपण लॉन्च केले आहेत. यामध्ये अठरा इंची, बावीस इंची अशी आपण याला पाती जोडू शकतो आणि मशीन असं जबरदस्त आपण लॉन्च केलेलं आहे. त्यामध्ये व्हायब्रेशन कमी आहे आणि मशीन चांगलं चालतंय. लाईव्ह डेमो मध्ये तुम्ही बघितलं असेल की हे मशीन कशा प्रकारे चालत आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर या मशीनची किंमत काय ते सुद्धा मी सांगतो. यामध्ये आपलं जे अठरा इंचचं हे जे मॉडेल आहे यामध्ये बघू शकताय की अठरा इंचचं हे मॉडेल अठ्ठावन्न सीसीचं त्याला इंजिन दिलेलं आहे. हे फक्त आणि फक्त तुम्हाला आठ हजार रुपये मध्ये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यासोबत बघू शकता या बॉक्समध्ये या ज्या वस्तू येतात त्यासमोर तुम्ही मॅन्युअल, त्यानंतर हे टूल किट आणि बघू शकता हे बारसाठी आपल्याला जे कव्हर आहे तो सुद्धा येणार आहे. त्यानंतर हे अठरा इंची झाल्यानंतर हे बावीस इंची मध्ये बघू शकता हे सुद्धा क्लासिक मॉडेल आहे. यामध्ये या मॉडेलची जबरदस्त असं मॉडेल लॉन्च केलं आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये याची किंमत आहे ती फक्त आणि फक्त साडेआठ हजार मध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत काय काय भेटणार आहे बघू शकताय की आपल्याला टुटी ऑइल मिक्स करण्यासाठी हा बॉक्स भेटणार आहे, ॲलन की ठेवायला हा, त्यानंतर टूल किट आणि बघू शकता हे आपलं चेनसॉचा सॉ ठेवण्यासाठी कव्हर आणि आपलं मॅन्युअल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपलं जे प्रीमियम मॉडेल आहे जबरदस्त असं मॉडेल लॉन्च केलं आपल्या शेतकरी वर्गासाठी. अठ्ठावन्न सीसी मध्ये बावीस इंचीचं बघू शकता हे पातं त्याला जोडलेलं आहे. लाईव्ह डेमो सुद्धा तुम्ही बघितलेला आहे. या मशीन सोबत सुद्धा तुम्हाला आपलं हे टुटी ऑइल मिक्स करण्यासाठी हे बिन भेटणार आहे. त्यानंतर हे चेनसॉ मॅन्युअल, टूल किट आणि आपला जो सॉ आहे तो सॉ ठेवण्यासाठी कव्हर. या मॉडेलची अशी किंमत आहे फक्त आणि फक्त दहा हजार रुपये मध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही मागवू शकताय, तुम्ही घर बसल्या सुद्धा मागवू शकताय. हे जे दोन हजार हे मॉडेल आहे ते मागवण्यासाठी तुम्ही दोन हजार रुपये भरून आपली जी ऑर्डर आहे ती घेऊ शकताय. त्यानंतर आपला राहिलेली जी काही रक्कम आहे ती आपल्या दारामध्ये आल्यानंतर तुम्हाला हे मशीन घ्यायचं आहे. अशी जबरदस्त अशी जी आपली प्रोसेस आहे ती राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा चेनसॉ तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा. त्यानंतर आपली कॉलिंगची टीम तुमच्याशी संपर्क साधेल. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती घेतल्यानंतर तुम्ही बुकिंग करू शकताय. तुम्हाला जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल तुम्ही कंपनीला भेट देऊन, आपली agrineer ॲग्रो मशिनरी कंपनी ही सातारामध्ये आहे. सातारामध्ये आपला अजिंक्यतारा साखर कारखान्या शेजारी वेचले म्हणून गाव आहे, त्या वेचले गावामध्ये आपली ही कंपनी आहे आणि यामध्ये आपलं स्पेअर पार्टचं गोडाऊन आहे, त्यामध्ये मोठा आपला प्लांट आहे, आठ हजार प्लस आपल्याकडे स्टॉक असतो. अशा जबरदस्त अशा पंचेचाळीस पेक्षा जास्त अवजारांमध्ये आपण डील करतो. या कंपनीला तुम्ही भेट देऊन तुम्ही लाईव्ह डेमो घेऊ शकताय.
ही जी काही संपूर्ण प्रोसेस आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण तयार केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कंपनीला भेट सुद्धा देऊ शकताय आणि कोणतंही ॲग्रिकल्चर टूल मशीन खरेदी करू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा, आपल्या agrineer कंपनीला नक्की भेट द्या आणि जबरदस्त अशी प्राइस सुद्धा ठेवलेली आहे. यामध्ये पहिल्या जे काय दहा ग्राहक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अनोखी ऑफर असणार आहे. त्या दहा ग्राहकांमध्ये आपण येण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्ही कॉल करा, स्क्रीनवरचा नंबर त्यावर संपर्क करून नक्की संपर्क साधा. अशी जबरदस्त ऑफरचा फायदा घ्या आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.